नमस्कार. अनेक लोक इंदुरकर महाराजवर प्रचंड टीका करून राहिले. ज्या महाराजांनी या महाराष्ट्रातला समाज सुधारला पाहिजे, पोरं व्यसनापासून दूर गेली पाहिजे, गोरगरिबांनी लग्नावर अतिपैसे खर्च करू नये असं आपल्या कीर्तन प्रवचनातून सांगितलं. पण आता त्यायलेच लोक ट्रोल करायला लागले. तर ही सोशल मीडियाची जी दुनिया आहे ही तशीच आहे महाराज. महाराज, मी तुम्हाला सांगतो, ज्या सोशल मीडियानं तुम्हाला खूप फेमस केलं, खूप दूरदूरचे कार्यक्रम अजून तुम्हाला भेटायला, तुम्ही ऑलरेडी फेमस होते, सोशल मीडियामुळे अजून झाले, तुमच्या रील्स व्हायरल झाल्या आणि त्या सोशल मीडियानं तुमच्यावर आता असा घात केला. असा घात याच्यासाठी केला का तुम्ही जे तुमच्या पोरीचं खूप थाटामाटात लग्न केलं, भलाही तुम्ही नसन म्हणलं का पैसे असणाऱ्यांनी थाटामाटात करू शकता, आणि जे गोरगरीब आहे त्यांनी कर्जानं पैसे आणून आपल्या पोरीचं लग्न थाटामाटात करू नये, कर्ज अंगावर करून घेऊ नये किंवा लग्नावर जास्त पैसे खर्च करू नये असंही तुम्ही सांगितलं. पण तुम्ही स्वतःच्या पोरीच्या लग्नात असं केलं, त्याच्यामुळे लोक तुमचे, हे मी यूट्यूबवरचंच घेतलं, मी काही बनवलं नाही, ठीक आहे, गुगलवरचं, इंदूरकरांचं लोकां सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. तर मी इंदुरकर महाराजांना दोन गोष्टी सांगीन, एवढा शायना मी नाही आहे, मी एवढं म्हणतो. पण महाराज ठीक आहे, तुमच्याकडं पैसा आहे, प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असते का आपल्या पोरीचं लग्न मी थाटामाटात करीन, तो आयुष्यभर मरमर करते. आणि ठीक आहे, जर पोरगी एखाद्याले आहे तर त्याले त्या बापालेच माहीत असते त्याच्याप्रती पोरीचं प्रेम किती आहे. म्हणून एक आमचे प्रसिद्ध शायर आहे अकोल्याचे, त्याचे एक वाक्य आहे, ते वाक्य इतकं सुंदर आहे का देवा हे देवा, ते देवाले म्हणते का देवा माझ्या पुण्यालेही पाप कर, देवा माझ्या पुण्यालेही पाप कर आणि मले पुन्हा एकदा ठीक आहे पोरीचा बाप कर, ठीक आहे देवा, ठीक आहे मले एका पोरीचा बाप कर. मग आता प्रत्येक बापाचं स्वप्न असते का पोरीचं लग्न थाटामाटात व्हावं. इंदुरकर महाराजांनी केलं, त्याच्यात वावगं काय, त्यानं कमावला पैसा, त्यानं कर्ज काढून नाही केलं. पण तुम्ही जे लोकांना सांगितलं तर हे सोशल मीडियाची दुनिया अशी आहे का तुम्हाला कोण्या गोष्टीहून ट्रोल करण, ठीक आहे, हे काही सांगता येत नाही. तुम्ही जे म्हणलं का मी आता माझ्या कीर्तनाचा फेटा उतरून ठेवतो आणि कीर्तन बिर्तन याच्यानंतर करणार नाही, मी कटायलो, तर महाराज मला तरी वाटते का अशा कितीतरी टीका टिप्पण्या तुमच्या अगोदर झाल्या आणि त्या तुम्ही पचवल्या. तर मला असं वाटते का तुम्ही विचार करा का महात्मा ज्योतिबा फुलेंनी किती अपमान सहन केला असेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे व्यवस्था बदलवण्यासाठी किती लोकांच्या शिवा श्राप ऐकले असन, किती अपमान पचवला असन, तुम्ही विचार करा. ज्ञानेश्वर माऊली तुम्ही लोकांना समजून सांगता, त्या ज्ञानेश्वर माऊलींना वाईट टाकलं होतं समाजानं, अख्खं कुटुंबच टाकलं होतं, जिवंत समाधी घ्यायला लावली. अजून का सांगू तुम्हाला? मला हे सांगण्याची गरज नसावी का ज्ञानेश्वर माऊलीला वाईट टाकून या समाजानं जिवंत समाधी घ्यायला लावली होती. हा इतिहास आहे. तुकाराम महाराजाला आपली अभंग गाथा इंद्रायणीत बुडवायला लावली लोकांना, आणि तुम्ही फक्त एवढूशा, ठीक आहे, सोशल मीडियावर व्हायरल झाले तर तुम्ही भिवून राहिले आणि तुम्ही म्हणता फेटा उतरून ठेवता. तुकाराम महाराजाच्या अभंग गाथा जेव्हा इंद्रायणीत बुडवल्या तर तुकाराम महाराज रडले नाही. तुकाराम महाराजांनी लोकांच्या काळजात आपल्या अभंग गाथा रुजवल्या, तोंडी पाठ करून घेतले लोकांचे अभंग. आज तेच अभंग या महाराष्ट्रात प्रचलित आहे. म्हणून असे किती गिन, पण तो अपमान मला असं वाटते का जो लोकांनी तुमचा केला तो तुम्ही पचवावा, पण कीर्तनाचा फेटा ठेवू नये. तुमच्या कीर्तनामुळे कितीतरी लोकांचे आयुष्य बदलले असन, कितीतरी लोकांचे घरं उद्ध्वस्त होण्यापासून वाचले असन, कितीतरी लोकांचे घरं बसले असन, चांगले सुव्यवस्थित चालत असन. हे तुमच्या कीर्तनानं कमावलेली पुण्य आहे आणि ते पुण्य अजून तुम्ही कमवा असं मी म्हणेन. पण माझं सांगणं एवढं आहे का महाराज तुम्ही कीर्तनाचा फेटा उतरू नका. ठीक आहे, थोडेसे जे महाराष्ट्रातले महापुरुष आहे ज्यांनी, ठीक आहे, इथं या समाजासाठी आपलं योगदान दिलं, मग ते महात्मा ज्योतिबा फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, संत ज्ञानेश्वर माऊली असो, जगद्गुरू तुकाराम महाराज असो, अनेक संत त्याला अवहेलना झेला लागल्या. मग तुम्ही एक तुमच्याकडं संत म्हणून पाहते, तुम्हाला समाजात बदल घडून आणणारे एखादं व्यक्तिमत्व म्हणून समाज पाहते, तर अशा टीका टिप्पण्या होणार नाही. ठीक आहे, ते म्हणते ना शिमग्याची बोंब 3 दिवस, हे तुमच्या पोरीच्या, ठीक आहे, काय एंगेजमेंटची बोंब जी आहे ते 3 दिवस राहील. त्याच्यामुळे मला तरी वाटते का मी तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, आणि अशा टीका टिप्पण्या मोठ्याल्याच माणसावर होत असते, जे फेमस असते त्यांच्यावरच होत असते. मी फेमस आहे तर लोक माझे व्हिडिओ व्हायरल करते. ठीक आहे, काऊन करते? मायावर बोललं तर लोक फेमस होतात. त्याला माहीत आहे का कराया मास्तरवर टीका टिप्पणी केली, ठीक आहे, किंवा कराया मास्तरचा एखादा व्हिडिओ माया याच्यावर टाकला तर व्हायरल होते आणि तो होते.
कारण कराया मास्तर काय आहे हे लोकांना माहीत आहे, तुम्ही समाजात काय आहे हे लोकांना माहीत आहे. फक्त ठीक आहे, हे तुम्ही जे थाटामाटात लग्न केलं तर हे जे तुम्ही लोकायला सांगितलं करणी कथनी, याच्यात लोकायले फरक जाणवला म्हणून लोकांना तेवढंच एडिट करू करू व्हायरल केलं. आणि हे याच्यानंतरही होणार. याच्यात आता तुम्ही पोरीचं लग्न कसं करायचं हे शेवटी बापाची इच्छा आहे, तुम्ही अजून याच्यापेक्षा थाटामाटात करू शकता, काही विषय नाही. पण लोकांना असं पाहिजे का तुम्ही लोकायले जे ज्ञान सांगत आहे तसं तुम्ही वागा, नाही तर मग लोकायले ज्ञान पाजू नका, असे लोक मात्र म्हणतात. पण मला असं वाटते का अनेक लोकांचं ठीक आहे तुम्ही आयुष्य बनवलं, अनेक लोकांचे संसार तुटण्यापासून वाचवले, अनेक लोकांचे संसार बसवले, ठीक आहे, अनेक लोकांचं कर्ज काढण्यापासून तुमच्या कीर्तनातून त्याला ज्ञान भेटून ते कर्जातून मुक्त झाले किंवा कर्जच काढून पोरीचं लग्न केलं नाही, साध्या याच्यात पोरीचं लग्न केलं, ठीक आहे. तर तुम्ही केलं असतं तर काही फरक पडला नसता, पण मात्र तुम्ही सांगितल्यामुळे लोकांनी तुमच्यावरच ते उलटं टांगलं आणि त्याच्यामुळे तुम्हाला स्वाभाविक आहे का आपल्या पोरीवर कोणी बोललं, आपल्या मला काहीतरी काही बोललं चालन, पण माझ्या पोरीवर केलेली टीका मला आवडली नाही म्हणून तुम्ही व्यथा व्यक्त केली एका कीर्तनातून. तो रील्स मी पाहिला आणि मला राहवलं नाही म्हणून मी हा व्हिडिओ घेतला. महाराज तुम्ही फेटा ठेवू नका एवढीच मी विनंती करीन, या महाराष्ट्रात तुमची गरज आहे एवढं मी म्हणीन आणि एवढंच मी सांगीन का तुमचे कीर्तन याच्या पुढेही असे चालू द्या. महाराष्ट्रातले अनेक नवयुवक तरुण, ठीक आहे, हे व्यसनाधीन होत आहे, अनेक नवयुवक तरुण चुकीच्या मार्गाने जात आहे, अनेक मुली ह्या चुकीच्या मार्गाने जात आहे, त्यांना मार्गावर आणण्याचं काम तुम्ही आपल्या प्रवचनातून कीर्तनातून करत असता, ते काम अविरत चालू ठेवा. अशा टिंगल टवाळक्या आणि असे अपमान आपल्याला सोसावेच लागेल, कारण आपण समाजात वावरत असताना आणि त्याच्यात जर आपण प्रसिद्ध असलो तर अशा टिंगल टवाळक्या आणि आपल्याले अपमानकारक व्हिडिओ आपले करणार आणि समाज व्यवस्था आपल्यावर सडा नाही, मी तर म्हणतो सड्याचं बंद टमरेट उघडणार, तरी मागं तुम्ही हटू नका आणि आपलं काम चालू ठेवा. हे फेमस माणसाच्या बाबतीतच होत असते, जे लोकायले कोणी ओळखत नाही त्याचे व्हिडिओचे रील्स थोडी टाकणार आहे. पण तुम्ही प्रसिद्ध असल्यामुळे लोकायले वाटलं का आता महाराज दुसऱ्याला ज्ञान सांगतात, आता महाराजांना ज्ञान सांगायची वेळ आली आहे, म्हणून लोकांनी तुमचे असे व्हिडिओ बनवले. पण मात्र ठीक आहे, एवढंच मी सांगेन का तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. ठीक आहे, आपल्यासारख्या लोकांनी जर असं काम चालू नाही ठेवलं तर समाज कोणाकडं आशेनं पाहीन हा मात्र प्रश्न आहे. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.